आज मी बटाट्याचे वेफर्स करणार आहे. तर मी इथं पाच किलो बटाटा घेतलेला आहे आणि हा बटाटा आपल्याला एकदम टणक घ्यायचा आहे आणि तसंच तिची जी साल आहे तीही पातळ असावी. पातळ साल असेल तर बटाट्याचे वेफर्स छान होतात आणि चवीलाही छान लागतात. तसेच जाड सालीचे घेतले तर कधी कधी ते गोड असण्याची शक्यता असते, म्हणून नेहमी बटाटा निवडताना पातळ सालीचा घ्यायचा. तर बटाट्याची पातळ साल आहे ती कशावरून ओळखायची, तर अशा प्रकारे बटाटा घेत असताना नखाने टोकरून बघायचा. शक्यतो बटाटा घेताना इंदोर जातीचा बटाटा घ्यायचा, म्हणजे तो टेस्टलाही छान असतो आणि त्याचे वेफर्सही छान होतात. आता ह्या सर्व बटाट्यांची आपण साली काढून घेणार आहोत. तर साल अशा प्रकारे काढून घ्यायची, पिल्लरने वगैरे काढून घ्या साल. आणि साल काढली का बटाटा पाण्यात ठेवून द्यायचा, म्हणजे बटाटा काळा पडणार नाही. याप्रमाणे मी सर्व बटाट्यांची साली काढून घेतलेली आहे. बटाट्याची साल काढून घेतल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे वेफर्सची किसणी घ्यायची आहे आणि त्याने आपल्याला बटाटा अशा प्रकारे किसून घ्यायचा आहे. बटाट्याच्या चकत्या पाडत असताना आपल्याला पाण्यामध्येच ह्या चकत्या पाडून घ्यायच्या आहेत. ही काळजी घेतली तर तुमचे जे वेफर्स आहेत ते काळे पडणार नाहीत. तसेच एकदम पातळ चकत्या पाडून घ्यायच्या नाहीत आणि एकदम जाडही पाडायच्या नाहीत, मीडियम साईजच्या पाडून घ्यायच्या. पातळ चकती तेलामध्ये करपते. तर याप्रमाणेच मी सर्व बटाट्याच्या चकत्या पाडून घेते. आता किसलेल्या बटाट्याच्या चकत्या मी परत एकदा मोठ्या पातेल्यामध्ये किंवा मोठ्या भांड्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि त्याही पाण्यात टाकून आपल्याला तीन ते चार वेळा धुवून घ्यायचे आहेत. अगदी स्वच्छ असं धुवून घ्यायचे आहेत पाण्याने. याच्यामधील जोपर्यंत काळपट पाणी निघत नाही तोपर्यंत हे आपल्याला बटाट्याच्या चकत्या आहेत त्या स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे धुतल्यामुळे याच्यातील स्टार्च बऱ्याच प्रमाणात कमी होतं आणि त्यामुळे आपला जो बटाटा आहे किंवा जे वेफर्स आहेत ते काळे पडत नाहीत. तर तुम्ही बघू शकता एकदम स्वच्छ असं हे पाणी आता झालेलं आहे. याच्यामध्ये कुठेही काळपट पाणी नाही किंवा काही नाही. तर हे आता आपल्याला रात्रभर अशीच चकत्या आहेत त्या ठेवून द्यायच्या आहेत, त्यामुळे याच्यातील राहिलेलं स्टार्चही निघून जाईल. तर दुसऱ्या दिवशी सकाळी हे बटाटे बघा एकदम असे कडक झालेले आहेत आणि याच्यातील स्टार्च बऱ्यापैकी कमी झालेला आहे आणि त्यामुळे असं केल्यामुळेच आपलं जी वेफर्स आहेत ते काळे पडत नाहीत. बटाटे नेहमी तीन ते चार वेळा धुवायचे स्वच्छ चकत्या केल्यानंतर आणि नंतर ही रात्रभर पाण्यामध्ये ठेवून द्यायचे. तर तुम्ही बघू शकता किती असे कडक झालेले आहेत. परंतु बऱ्याचदा असं होतं की कधी कधी बायकांकडे वेळ खूप कमी असतो, मग त्यामुळे आदल्या दिवशी बटाटेच्या साली काढून किसून चकत्या करणं शक्य नसतं. तेव्हा ज्या दिवशी तुम्हाला वेफर्स करायचे आहेत त्या दिवशी तुम्ही बटाट्याच्या चकत्या करून दोन तास पाण्यामध्ये बुडवून ठेवायच्या आणि नंतर याचे वेफर्स करून घ्यायचे. तर आता ज्या चकत्या आहेत त्या आपण शिजवून घेऊया. त्यासाठी मी इथे एका पातेल्यामध्ये गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्या जेवढ्या चकत्या आहेत त्या बुडील इतपत पाणी घ्यायचं आहे आपल्याला पातेल्यात आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. नंतर एक पाव चमचा होईल इतपत तुरटी टाकून घ्यायची आहे.
आणि या पाण्याला आता उकळी काढून घ्यायची. साधारण पंधरा मिनिटांनी या पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता ह्या ज्या बटाट्याच्या चकत्या आहेत त्या आपण या पाण्यामध्ये टाकून घ्यायच्या. इथं मी निम्म्या बटाट्याच्या चकत्या टाकून घेतलेल्या आहेत, कारण सर्व बटाट्याच्या चकत्या या पातेल्यात बसत नव्हत्या, म्हणून मी दोन वेळा ह्या शिजवून घेणार आहे. तर या बटाट्याच्या चकत्या टाकल्यानंतर पाण्याला जी उकळी आलेली असते ती थांबते आणि नंतर आपल्याला परत या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर याच्यावरती परात झाकून घ्यायची आहे किंवा मोठं ताट झाकून घ्यायचं आहे. नंतर आपण एक दोन ते तीन मिनिटं गेली का हे सारखं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे जी खालची चकत्या आहेत ते जास्त शिजणार नाहीत. पुन्हा ह्याच्यावरती परात झाकून किंवा ताट झाकून हे आपल्याला शिजू द्यायचं आहे. तर हे बघा, या पाण्याला आता उकळी आलेली आहे आणि आपल्याला जो हा बटाटा आहे किंवा हे जे वेफर्स चकत्या आहेत त्या याला जास्त ओव्हरकुक करायचं नाही, तर अगदी नॉर्मल सत्तर ऐंशी टक्के आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर आपले जे हे चकत्या आहेत त्या शिजलेले आहेत आणि तुम्हाला मी दाखवते कसं शिजले ते बघा. तर अशा प्रकारे हे फाटलं पाहिजे कट करताना आणि दुमडलं तरी कट झालं नाही पाहिजे किंवा तुटलं नाही पाहिजे, असं लवचिकता याच्यामध्ये राहिली पाहिजे. तर हे शिजलं म्हणून समजायचं. तर अशा प्रकारे हे मी शिजवून घेतलेले आहे त्या चकत्या. आता आपण ह्या साईडला काढून घेऊ. ह्या शिजल्यानंतर एखादा झाऱ्या घ्यायचा आहे आणि या झाऱ्याने आपल्या चकत्या बाहेर काढून घ्यायच्या आहेत पाण्यातून. उन्हामध्ये एखादं सुती कापड अंथरून याच्यावरती या चकत्या घालून घ्यायच्या आहेत. प्लास्टिकच्या कागदावरती अजिबात ह्या चकत्या उन्हात घालायच्या नाहीत आणि एकदम कडक उन्हामध्ये ह्या वाळवून घ्यायच्या. तर तुमच्याकडे जर ऊन पडत नसेल तर तुम्ही त्या सावलीत वाळवून घ्या आणि नंतर याला थोडंसं ऊन देऊन घ्या, म्हणजे ह्या वर्षभर टिकतील, खराब होणार नाहीत. तर अशा प्रकारे मी ह्या सर्व चकत्या उन्हात घालून घेतलेल्या आहेत. तर आता या चकत्या दिवसभर अशा उन्हात वाळणार आहेत आणि वाळल्यानंतर आपण हे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत काढून घेणार आहोत. तर तुम्हाला मी वाळल्यानंतर या चकत्या दाखवते कशा प्रकारे तयार झालेल्या आहेत त्या. तर तुम्ही बघू शकता एकदम पांढरे शुभ्र असे आपले हे बटाट्याचे वेफर्स किंवा बटाट्याच्या चकत्या तयार झालेल्या आहेत आणि मी याला चांगली दोन उन्हं देऊन वाळवून घेतलेले आहेत, म्हणजे ह्या लवकर खराब होणार नाहीत, अगदी वर्ष दोन वर्ष म्हटलं तरी टिकतील. तर आता आपण हे वेफर्स तळूनही बघूया कशा प्रकारे हे होत आहेत. तर तुम्ही बघू शकता खूप मस्त असे पांढरे शुभ्र हे तयार झालेले आहेत. वेफर्स तळत असताना नेहमी ध्यानात ठेवायचं आहे, तेल जास्त गरम नको आहे आपल्याला. साधारण गरम झालं की याच्यामध्ये वेफर्स टाकून घ्यायचे, नाहीतर पटकन करपले जातात वेफर्स. तर खूप छान असे तळलेले वेफर्स ही तयार झालेले आहेत, पांढरे शुभ्र आणि तयार झालेले आहेत. मेन म्हणजे व्यवस्थित छान तळून घेतल्यामुळे आणि तुम्ही बघू शकता खूप असे क्रंची झालेले आहेत.
एकदम क्रंची.
तर एक वेफर्स मी तुम्हाला तोडून दाखवते बघा. तर तुम्हालाही अशा प्रकारचे वेफर्स करायचे असतील तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.